तर नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा आपले स्वागत करतो आपल्या dhanesh editing हे यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण birthday video editing यावरती करणार आहोत आणि आपण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बर्थडे व्हिडिओ एडिटची पिक्सल लॅबची पी एल पी फाईल व काइन मास्टरची व्हिडिओ प्रोजेक्ट फाईल सुद्धा देणार आहोत व सर्व प्रकारचे पी एन जी मटेरियल सुद्धा देणार आहोत. त्यामुळे आपण व्हिडिओला न स्किप करता पूर्ण बघा, कारण फाईलला जो आपण पासवर्ड दिला असेल तो आपल्याला व्हिडिओमध्ये तीन भागात दिसेल. आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ हा कसा वाटला. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण आलोय आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. इथं आल्यानंतर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जी पी एल पी फाईलची लिंक दिली असेल त्याला तुम्ही आधी डाउनलोड करून घ्या त्या फोल्डरला. डाउनलोड केल्यानंतर तुम्ही पासवर्ड त्यात टाकला की ते एक्स्ट्रॅक्ट होतं. एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर त्यात तुम्हाला दोन प्रकारचे पी एल पी फाईल दिसतील. दोघं पी एल पी फाईल आपल्याला स्टेप बाय स्टेप ओपन करायचे आहे. तर आपण पहिली P L P file open करू. तिला ओपन करण्यासाठी आपल्याला वरती थ्री डॉटवरती क्लिक करावं लागेल. खाली आपल्याला ओपन पी एल पी फाईलचं ऑप्शन दिसेल, त्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर इथं आपल्याला ते ऑलरेडी ॲड झालेले पी एल पी दिसतात. पण आपल्याला आपली पी एल पी ॲड करण्यासाठी पी एल पी ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. त्यानंतर थोडं बॅक यावं लागेल आणि आपण ज्या फोल्डरमध्ये त्याला एक्स्ट्रॅक्ट केलं असेल ते फोल्डरमध्ये क्लिक करावं लागेल. फोल्डरवरती गेल्यानंतर बघू शकता आपल्याला इथं बघा अशा प्रकारे दोन पी एल पी फोल्डर आपण तुम्हाला दिलेले आहेत. ही पी एल पी फाईल तुम्हाला स्टेप बाय स्टेप ओपन करायची आहे. तर आधी आपण पहिली P L P file open करू. ओपन अँड ॲडवरती क्लिक केल्याने ती फाईल ओपन होते. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे ही फाईल ओपन होणार आहे. तुम्ही साईडला क्लिक केलं तर तुम्हाला इथे दिसेल की आपण त्या फाईलमध्ये तुम्हाला काय काय ॲड करून दिलं आहे. तर सर्वात आधी आपण मला आधीचे जे तीन लेअर असतील त्यांना अनलॉक करायचे आहे. अशा पद्धतीने अनलॉक केलं की तुम्ही बघा इथे एक लहान मुलाचा फोटो असेल, हा फोटो तुम्ही रिप्लेस करू शकता. ह्या फोटोच्या ऐवजी तुम्ही तुमचा दुसरा फोटो जो असेल तो ॲड करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर हा डायलॉग किंवा हे स्लोगन आवडत नसेल शुभेच्छा, तर तुम्ही तुमच्या पद्धतीने दुसरं पण ॲड करू शकता. त्यासाठी फक्त त्याला डबल क्लिक करावं लागेल. इथं थोडी तुम्हाला टायपिंग करावं लागेल. त्यानंतर खाली आपण थोडी डिझाईन टॅप ॲड केलेली आहे. तर अशा पद्धतीने हे जे असतं याला तुम्हाला पी एन जी फॉर्ममध्ये सेव्ह करावं लागेल. सेव्ह करण्यासाठी खाली स्क्रोल करा, खालच्या लेअरला हाईड करून खाली तुम्हाला बघा पाच ऑप्शन दिसतं. त्यावरती चार नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक केलं तर ट्रान्सफॉर्मेट नावाचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून वरती एक ऑप्शन दिसतं, त्यावर जर तुम्ही क्लिक केलं सेव्ह ॲज इमेजवरती क्लिक केल्याने तुम्हाला इथं कस्टमवरती जाऊन अल्ट्रा सेव्ह करून सेव्ह टू गॅलरी जर केलं तुम्ही अशा पद्धतीने थोडं लोड घेतं, तुमची ही पी जी लेअर आहे ती पी एन जी फॉर्मॅटमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर ही सेव्ह झालं तर आपल्याला सेकंड लेअर पण अशा पद्धतीने क्रिएट करायची. त्यासाठी आधी पहिले लेअरला अनहाईड करायचं, बाकी पहिले तीन लेअरला हाईड करून पुढचे तीन लेअरला अनहाईड करायचं. त्यात पण सेम प्रोसेस करायची आपल्याला. यावरती डबल क्लिक करायचे आहे, तुम्हाला जे चेंज करायचं चेंज करू शकता. लहान मुलाचा फोटो तुम्ही इथं रिप्लेस करू शकता. रिप्लेस करण्यासाठी या फोटोला डायरेक्ट इथून डिलीट करायचं.
इथं आतलं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक केलं की इनपुटचे ऑप्शन दिसतं, इनपुटवर तुम्ही क्लिक केलं तुमची गॅलरी सेक्शन ओपन होते, तुम्ही इथं फोटो ॲड करू शकता. सर्व व्यवस्थित सेटिंग केल्यानंतर तुम्हाला ह्याची पण पी एन जी सेव्ह करायला लागेल. पी एन जी सेव्ह करण्यासाठी तुम्ही या ऑप्शनला पण हाईड करा आणि हाईड केल्यानंतर याला पण सेव्ह ॲजवर क्लिक करून या फोल्डरला अल्ट्रामध्ये सेव्ह करायचं तो. तर अशा पद्धतीने आपण पहिली पी एल पी फाईलमधले दोघं पी एन जी सेव्ह केले. आता आपल्याला दुसरी पी एल पी फाईलमधनं थोडे अजून पी एन जी सेव्ह करावं लागते आपल्या व्हिडिओसाठी. त्यासाठी सर्वात आधी वरती क्लिक करायचं, ओपन पी एल पीवर क्लिक करायचं. त्यानंतर आपली पी एल पी दिसेल. थोडं बॅक आल्यावरती जिथनं आपण फोल्डर ओपन केलं होतं त्या फोल्डरमध्ये जाऊन सेकंड नंबरची पी एल पीला ओपन ॲड करायचं. थोडं लोड घेतल्यानंतर आपले पी एल पी ओपन होते. तर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पोस्टर टाईप दिसेल आपलं. तर यामध्ये आपल्याला सर्व जे लेअर असतील त्यांना तुमच्या पद्धतीने रिप्लेस करून त्याला पी एन जी फॉर्मॅटमध्ये आपल्याला सेव्ह करायचं. चेंज करण्यासाठी आधी वरती क्लिक करायचं, खाली स्क्रोल करायचं. इथं बघू शकता दोन फोटोंना आपण लॉक लावले ते जे हे लॉक आपण काढले ते फोटो मूव्ह करता. हे फोटोना तुम्ही तुमच्या पद्धतीने डिलीट करून दुसरे फोटो ॲड करू शकता. त्या फोटोंची ॲडजस्टमेंट करून त्यांना सेव्ह करून पुढे आपल्याला स्क्रोल करायचं आहे. तिथं आपल्याला तुम्ही पाहू शकता की शुभेच्छाचं एक टेक्स्ट असेल जे तुम्हाला एडिट करण्याची आवश्यकता नाही. त्यावरती पुढे स्क्रोल केलं तुम्ही याच्या ज्याचा बर्थडे असेल त्याच्या निकनेम पण तिथं टाकू शकता. त्यासाठी तुम्ही फक्त डबल क्लिक करावं लागेल. तुम्ही असं डबल क्लिक केलं तर तुम्ही त्याचे निकनेम पण सेव्ह करू शकता. निकनेम सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला जे पुढचं नाव असेल बर्थडे बॉयचं त्यावरती डबल क्लिक करून तुम्हाला इथं इन्फिनिटी फॉन्टमध्ये हे टायपिंग करावं लागेल. ते टायपिंग केल्यानंतर त्यावरती तुम्ही दोन तीन पी एन जी टाईपने पण ॲड करू शकता. जसे बघा मी पी एन जीने ॲड केलेलं आहे उकार वगैरे त्याला, तर असं काही पी एन जी ॲड करू शकता करायचे असेल तर थोडा स्टायलिश बनवण्यासाठी. त्यानंतर पुढे पाहू शकता तुम्ही की इथं तुम्ही ज्याचं बर्थडे व्हिडिओ बनवताय त्यांचा जर पहिला बर्थडे असेल same to as it is राहू शकता, पण जर तुमच्या सेकंड किंवा थर्ड बर्थडे असेल तर तुम्ही इथं ते पण करेक्शन करू शकता. आपण ते टेक्स्ट एडिटेबल दिलं आहे, इथे तुम्ही डबल क्लिक केलं तर प्रथमला सेकंड थर्ड वगैरे करू शकता, वाढदिवस नावाला पण एडिट करू शकता. तर अशा प्रकारे सर्व तुम्ही चेंजेस केल्यानंतर आपल्याला यांची पी एन जी सेव्ह करायची. तर पी एन जी सेव्ह करण्यासाठी सर्वात अगोदर आपण स्टेप बाय स्टेप सेव्ह करू. कवरून आपल्याला सेव्ह करायचे तर बाकी गोष्टी आपल्याला हाईड करावं लागतील. जसं की आपण आता हे बाकी गोष्टी हाईड करून देऊ. अशा प्रकारे सर्व गोष्टी हाईड केल्यानंतर त्याला ट्रान्सफर केल्यानंतर तुम्हाला हे सेव्ह जर क्लिक करून ही इमेजला अल्ट्रामध्ये सेव्ह करून घ्यायची. इमेज सेव्ह झाली की थोडं लोड घेणार, त्यानंतर बॅक या, वरचे जे लेअर आहेत त्यांना आपल्याला परत असं हाईड करावं लागेल. त्यानंतर जे सेकंड लेअर असतील त्यांना अनहाईड करा आणि त्या लेअरांना आपण step by step P N जीमध्ये सेव्ह करा. ते सेकंड लेअर आपण सेव्ह करून घेऊ. आपली सेकंड लेअर पण सेव्ह झाली आहे. सेकंड लेअरला आपण अशा पद्धतीने हाईड करायचं आणि पुढची लेअर असेल तिला अनहाईड करून तिला आपण पी एन जी फॉर्मॅटमध्ये आपल्याला सेव्ह करावं लागेल.
तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व इमेजेस सेव्ह करायचे मित्रांनो. मी ऑलरेडी सेव्ह केले, तुम्हाला दोन तीन स्टेपसाठी मी सेव्ह करून दाखवले. त्यानंतर तुम्ही पुढचे पण लेअर अशाच पद्धतीने सेव्ह करायचे. जे लहान मुलाचे फोटो असतील त्यांना पण तुम्ही अशाच पद्धतीने सेव्ह करायचे. जसं की बघा आता या मुलाचं अनहाईड केलं आहे, याला पण पी एन जीमध्ये सेव्ह करायचं तुम्ही. आणि जे सेकंड मागचे फोटो असतील त्यांना आपण इफेक्ट दिलेला असतो या पद्धतीने. हा इफेक्ट आपण कसा दिला तर फोटोवरती क्लिक करा, फोटोचे लॉक करून फोटोवरती क्लिक केला, थोडं स्क्रोल केलं की आपल्या इथं कलर फिल्टरचं ऑप्शन दिसतं. यात बघा आपण या पद्धतीने त्या मुलाचे फोटोवरती इफेक्ट चेंज केला आहे. आणि याला बॅकग्राऊंडशी मॅच करण्यासाठी अशा पद्धतीने बॅकग्राऊंडसही त्याला सेव्ह करायचे आहे आपल्याला. इमेज येऊन सेव्ह इमेज करायचं, त्यानंतर कस्टममध्ये जाऊन अल्ट्रावरती क्लिक करून तुम्हाला सेव्ह करायचे. अशा पद्धतीने हे खालचे सर्व लेअर सेव्ह झाल्यानंतर आपल्याला वरची पण एक लेअर आपली मिसली होती, हे लेअरला आपण आपल्याला पी एन जीमध्ये सेव्ह करायचे. तर अशा पद्धतीने सर्व जे लेअर आहेत तुम्हाला पी एन जी फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून घ्यायचे. त्यानंतर काइनमास्टर ॲपमध्ये मी तुम्हाला एक रेडी प्रोजेक्ट देणार आहे. त्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला तुमचे लेअर फक्त रिप्लेस करून घ्यायचे. तर ते रिप्लेस कसं करायचे आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याला कंटिन्यू करू. तर आपलं अशा पद्धतीने काइनमास्टर ॲप ओपन झाले. काइनमास्टर ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला जी मी जी फाईल दिली होती त्यावर तुम्हाला दोन पी एल पी फाईल व एक काइनमास्टरची प्रोजेक्ट फाईल सुद्धा दिलेली आहे. त्या फाईल तुम्हाला यात इम्पोर्ट करायचं. इम्पोर्ट करण्यासाठी क्रिएट नावावरती क्लिक करायचं, वरती इम्पोर्टचं ऑप्शन दिसतं त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर ज्या लेअरमध्ये तुम्ही ती एक्सपोर्ट केली असेल ती लेअर ओपन करायची. त्यात तुम्हाला बघा व्हिडिओमध्ये व्हिडिओची प्रोजेक्ट फाईल दिसेल, त्यावरती तुम्ही जे क्लिक केलं थोडं लोड घेतं. तर अशा पद्धतीने थोडं लोड घेतल्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता सर्व आपली जी फाईल आहे प्रोजेक्ट फाईल तिथं ओपन झालेली आहे. अशा पद्धतीने फाईल ओपन झाल्यानंतर तुम्हाला फक्त तुमचे जे इमेज आहे ते रिप्लेस करायचे आहे. जसं की थोडं स्क्रोल केलं तर ही पहिली लेअर आहे, यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यावर तुम्हाला तीन ऑप्शन दिसतात. एक नंबरचे रिप्लेसचं ऑप्शन दिसेल, त्यावरती जर क्लिक केलं तुम्ही तुमची लेअर जिथे तुम्ही सेव्ह केले आहेत हे तुमचे लेयर्स आहेत जे तुम्ही सेव्ह केले, इथून तुम्हाला ती लेअरला रिप्लेस करायचं. समजा आपण ह्या लेअरच्या ऐवजी ह्या लेअर तिथे ॲड केली, ते बघा दुसरी लेअर तिथं ऑटोमॅटिक ॲड होते आणि त्याला जे इफेक्ट असतील ते सर्व इफेक्ट इथं ऑटोमॅटिकली लागून जातं. तरी पुढची लेअर आहे, याला आपण रिप्लेस करण्यासाठी सेम क्लिक करा. रिप्लेसवरती क्लिक केल्याने तुमची इमेज ही चेंज होऊन जाते. पुढे स्क्रोल करायचं, इथं पण तुमची इमेज आहे ते सिंगल बाळाचं आपण केलं होतं ते ते इथं सेंड करायचं. ते रिप्लेस झाल्यानंतर पुढे स्क्रोल करून इथं तुमचं जे प्रथम असेल तर याला रिप्लेस करण्याची आवश्यकता नाही, पण जे दुसरा किंवा तिसरा वाढदिवस असेल त्याला पण रिप्लेस करावं लागेल.
त्यानंतर मुलाचे नाव असेल इथून नाव तुम्ही रिप्लेस करायचं. त्यानंतर मुलाचे जे वाढदिवस वगैरे असेल ते तुम्ही रिप्लेस करू शकता. जसं की हे बघा, या पद्धतीचं नाव त्याचे रिप्लेस केलं की असं दिसेल. याला फुल स्क्रीन करायचं. हे पण शुभेच्छा नाव आहे, याला पण फुल स्क्रीन करून घ्यायचं. हे दोन लेअर झाल्यानंतर पुढे दोन लेअर येतात, यापैकी एक लेअर येते ती पहिला बड्डे किंवा दुसरा किंवा तिसरा बड्डे असेल त्याची असते, त्याला पण रिप्लेस करायचं. इथं वरती क्लिक करून सेम असेल तर रिप्लेस करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर एक खालचं याला पण तुम्ही रिप्लेस करू शकता. हे सर्व जे तुम्ही रिप्लेस केलं तर यावरती जो काही आपण इफेक्ट ॲड केला आहे सर्व effect as it is same to same त्यावरती अप्लाय होता. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सॉन्ग पण ॲड करावं लागेल, तर आपण कॉपीराईटमुळे यात सॉन्ग ॲड नाही केले. सॉन्ग ॲड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आधी सेव्ह करून घ्यावा लागेल. व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर आपल्याला फिल्मोरा नावाच्या ॲपमध्ये जाऊन त्याला सर्व प्रकारची इफेक्ट आणि ट्रान्झॅक्शन आपल्याला ॲड करायची, त्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला सेव्ह करावा लागेल. तर व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी आपण त्याला बाहेर एक्सपोर्ट करू, साईज वगैरे सेट करून सेव्ह ॲज व्हिडिओ करून त्यानंतर आपण त्याला फिल्मोरा सॉफ्टवेअरमध्ये घेऊ, म्हणजे ॲपमध्ये. तर मित्रांनो आपण आता आलो आहे आपल्या फिल्मोराच्या ॲपवरती. इथे आल्यानंतर तुम्हाला मोबाईलचा डेटा हा ऑन ठेवावा लागेल, कारण हे नेटवरती चालतं. त्यानंतर तुम्हाला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा जो व्हिडिओ आता एक्सपोर्ट केला काइनमास्टरने तो व्हिडिओ तुम्हाला तिथं घेऊन घ्यायचा, त्याला सिलेक्ट करायचं. खाली ग्लूचे एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तो व्हिडिओ तुमचा टाईमलाईनवरती येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला याचे कट्स ॲड करायचे, त्यानंतर याच्यावरती इफेक्ट ॲड करायचे. तर कुठले कुठले आपण इफेक्ट ॲड करणार आहोत ते तुम्ही आता लक्ष देऊन बघावे. सर्वात आपण व्हिडिओला थोडा झूम करून घेऊ, त्यानंतर व्हिडिओ थोडं पुढं प्ले करू. थोडं पुढे प्ले केल्यानंतर थोडंसं दोन का तीन मिनिटाच्या अंतरमध्ये आपल्याला एक कट टाकायचा आहे. कट टाकण्यासाठी व्हिडिओ क्लिक करायचं, खाली पाच ऑप्शन दिसतात, त्याला ते आतला ऑप्शन त्यावरती क्लिक केल्याने इथे एक कट पडतो. तुम्हाला छोटासा बॉक्स दिसेल व्हाईट कलरचा, त्या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली सर्व प्रकारचे इफेक्ट दिसतात. हे इफेक्ट तुम्हाला नेट ऑन ठेवावं लागतं. सर्वात आपण पहिला जो इफेक्ट इथे ॲड करणार आहोत तो आपल्याला प्रोमध्ये दिसेल. प्रोमध्ये गेले की आपल्याला थोडं स्क्रोल करावं लागेल. स्क्रोल केलं की तुम्ही हे बघा ऑप्शन पाहू शकता, इथं हा घ्यायचा आहे आपल्याला. खाली त्याची ड्युरेशन दिलेली असते किती घ्यायचं आहे, तर ते ड्युरेशन आपण थोडीशी दोन तीन पर्यंत ॲड करू. आपण थोडंसं प्ले केलं तुम्हाला दाखवतो की तो अशा पद्धतीने रन करेल. तर अशा पद्धतीने पहिला इफेक्ट ॲड झाल्यानंतर थोडं पुढे स्क्रोल करायचं. स्क्रोल केलं की जिथं आपली इमेज ही गायब होते, गायब झाली की तिथं स्टॉप करायचं, तिथं पण आपल्याला एक कट ॲड करायचं. कट ॲड केल्यानंतर त्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला पुढचा इफेक्ट तो आपला झूममध्ये असेल. झूममध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला झेड झिरो झिरो नाईन नंबरचा इथे इफेक्ट ॲड करायचा. तो इफेक्ट इथे ॲड केल्यानंतर याची ड्युरेशन पण आपण तीनपर्यंत ठेवणार आहोत.
तीनपर्यंतची ड्युरेशन ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे एकदम छानसा त्याला इफेक्ट ॲड होतो. तर हा इफेक्ट ॲड झाल्यानंतर आपल्याला परत थोडं पुढे स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल करता करता जिथं आपली इमेज गायब होते तिथं आपल्याला पुढचा कट ॲड करायचा आहे. त्या कटला क्लिक करून आपण झूममध्ये झूममध्ये यायचं आणि झेड झिरो झिरो फोर नंबरचा इफेक्ट घ्यायचा. आपण स्क्रोल करू आपण, हा बघा, तर याची पण ड्युरेशन आपल्याला तीनपर्यंतच ठेवायची. तर हा अशा प्रकारे वर्क करेल, पाहू शकता. तर अशा प्रकारे हा इफेक्ट ॲड होतो. तर इफेक्ट ॲड नंतर थोडं पुढे स्क्रोल करायचं आहे, जिथं आपली मुलाच्या बॅक साईडला बघा की इमेज येत असेल, इमेजच्या थोडंसं अगोदर यायला ते छोटा कट टाकायचा. हा कट टाकल्यानंतर आपल्याला आता पुढचा इफेक्ट ॲड करायचा आहे. तो आपल्याला असेल की झूममध्ये आपल्याला झेड झिरो झिरो टू नंबरचा इफेक्ट इथे आपल्याला ॲड करायचा. तो हा राहिला, याची पण ड्युरेशन आपण तीनपर्यंत ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ती अशा प्रकारे वर्क करेल. त्यानंतर थोडं स्टॉप घ्यायचा. ही तयार झाल्यानंतर थोडं पुढे स्क्रोल करायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता थोडं पुढे स्क्रोल झाल्यानंतर आपल्याला टेक्स्ट येतं. तर टेक्स्ट यायचा अगोदर आपल्याला इथं एक छोटा कट ॲड करायचा आहे. तो कटला पण आपल्याला एक इफेक्ट ॲड करायचा आहे. तिथं आपण ॲड करू प्रोमधला. तर प्रोमध्ये क्लिक करायचं आहे. प्रोमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपण स्टार्टिंगला ॲड केला होता तो सेम एक इफेक्ट आपल्याला इथं ॲड करायचा आहे तीन नंबर, म्हणजे त्याची ड्युरेशन आपल्याला दोन तीनपर्यंत ठेवायचं. बघा तो अशा प्रकारे वर्क करेल आपल्याला. तर हा इफेक्ट ॲड झाला की असं आपला दुसरा इफेक्ट इथं ॲड करतो. त्यानंतर आपल्याला जे त्यानंतरचे पी एन जी येतात त्यांना पुढला इफेक्ट नाही ॲड करायचा आहे. त्यानंतर थोडं पुढे स्क्रोल केलं की मध्ये असा छोटासा कट टाकायचा, बघून त्याचा व्हिडिओ किती बाकी आपला मागं अशा दोघांच्या मध्ये जिथं आपलं होतं त्याचं पुढे येऊन इथं आपण कट टाकायचा. कट टाकल्यानंतर त्यावरती क्लिक करून आपल्याला प्रोमध्ये एक इफेक्ट आहे तो आपल्याला इथे ॲड करायचा आहे. तर हा नंबर हा जो इफेक्ट आहे हा आपल्याला इथे ॲड करायचा आहे. मग दाखवतो कुठला आहे, हा बघा, हा इफेक्ट आपल्याला इथे ॲड करायची आहे. याची स्पीड पण एक नॉर्मली याची स्पीड आपण नॉर्मली तीन पर्यंत ठेवायची, एक तीन म्हणजे चार पाच पर्यंत ठेवून बघू. ठीक आहे, तर तो असा इफेक्ट त्याला ॲड होतो. आपण स्टार्टिंगपासून प्ले करून बघू.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is
तर आपला असा एकदम छान पद्धतीने हा व्हिडिओ रेडी झाला आहे. व्हिडिओ रेडी झाल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचं आहे. सेव्ह करण्यासाठी वरती बघा एक्सपोर्टचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं. त्यानंतर खाली तुम्हाला एक एक्सपोर्टचं ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओला सेव्ह करू शकता. तर मित्रांनो मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आपली एडिटिंग तुम्हाला कशा पद्धतीने वाटली. तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता मग आपण भेटूया एका पुढच्या नवीन ट्युटोरियलमध्ये.
And on and on.